नमस्ते मैत्रिणींनो, तर मी सुशीला Silai course तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण वन टक्स ब्लाऊजची कटिंग बघणार आहोत. तर वन टक्स ब्लाऊजची नक्की कटिंग कशी करायची, आपण वन टक्स ब्लाऊजचं कटिंग एक सुद्धा व्हिडिओ त्याचा बघितलेला नाही किंवा कोणतंही कटिंग बघितलेलं नाही. तर मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला 36 साईज मेजरमेंटचं इथे वन टक्स ब्लाऊजची कटिंग शिकवणार आहे. तर जर तुम्हाला वन टक्स ब्लाऊज कटिंग जर शिवायचं असेल किंवा कटिंग करायचं असेल तर त्यावेळेस तुम्ही हीच पद्धत वापरून फक्त तुम्हाला तुमचे मेजरमेंट वापरायचे आहेत. आणि ज्यावेळेस जर तुम्हाला 34 साईज, 32 साईज किंवा 38 साईज, 40 साईजचं जर वन टक्स ब्लाऊज कटिंग शिवायचं असेल तर अशा वेळेस जो टक्स रुंदी मी तुम्हाला इथे व्हिडिओमध्ये घेतलेले आहे तर त्याची टक्स रुंदी ही वेगवेगळी असणार आहे, कमी जास्त असणार आहे. जशी साईज कमी असेल तसं कमी टक्सची रुंदी घ्यायची आणि जसं छातीचं मेजरमेंट वाढत जाणार तसं तसं आपलं टक्सची रुंदी असते ती वाढत जाणार आहे. जसं प्रिन्सेस कटमध्ये आपण घेतो त्याच पद्धतीने. तर टकची जर रुंदी तुम्हाला वन टकची पाहिजे असेल तर ते सुद्धा मी अपलोड करेल. तर आजच्या व्हिडिओमध्ये फक्त आपण कटिंग बघणार आहोत. तर चला इथे आपण जास्त वेळ न घेता व्हिडिओला सुरुवात करूया. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथे वन टक्स ब्लाऊजचं इथे कटिंग बघणार आहोत, Paper cutting. तर 36 साईजचं आहे आणि इथे आपण सर्व मेजरमेंट मी इथे ऑलरेडी घेऊन ठेवलेले आहेत. तर जसं जसं आपण मेजरमेंट घेणार तसं तसं तुम्हाला सर्व मेजरमेंट इथे समजणार आहे. तर हीच पद्धत वापरून तुम्ही दुसऱ्या साईजची जरी कटिंग केली तरी काहीच हरकत नाही. फक्त आपली टकची जी रुंदी आहे ती आपल्याला वेगवेगळी घ्यायची. जसं आपण प्रिन्सेस कटमध्ये घेतो त्याच पद्धतीने आपल्याला इथे टकची रुंदी सुद्धा वाढवायची असते, काहीही बदल करायचा नाही त्याच्यात. तर सर्वात पहिल्यांदा आता इथे आपण नुसतं आपल्याला वन टक्स ब्लाऊजची कटिंग करायची इथे. तर सर्वात पहिल्यांदा इथे आपल्याला काय करायचं, पूर्ण उंची घ्यायची आहे. तर पूर्ण उंची आपली इथे 14 Inch आहे, तर 15 इंचावरती इथे आपण मार्किंग करून घेतोय. तर ह्याच पद्धतीने मी इकडे सुद्धा 15 इंचावरती एक मार्किंग करून घेते. सरळ लाईन इथे आपल्याला ड्रॉ करून घ्यायची आहे. लाईन ड्रॉ केल्यानंतर शोल्डर आपलं घ्यायचं आहे. तर इथे शोल्डर मी 5 इंचाचं घेणार आहे. आणि जर तुम्हाला शिलाई मार्जिन घ्यायची असेल तर इथे तुम्हाला फ्रंट साईडला बॅक साईडला घ्यायची असेल तर तुम्ही डायरेक्ट ब्लाऊज पिसावरती सुद्धा घेऊ शकता. तर मी ब्लाऊज पिसावरती शक्यतो शिलाई मार्जिन घेत असते. आता इथे पण एक 5 इंचावरती मार्किंग केलं आणि वरच्या बाजूने इथे आपल्याला 5.75 इंचावरती एक मार्किंग करून घ्यायचं आहे. डीप गळा असेल तर तुम्हाला शोल्डर हे कमी घ्यायचं असतं. आता इथे पण एक सरळ लाईन ड्रॉ करून घ्यायची आपल्याला आणि इथे अर्धा इंचाचा आपल्याला क्रॉस द्यायचा आहे, ते विसरायचं नाहीये. अशा पद्धतीने क्रॉस बॅक देऊन घ्यायचं आहे आपल्याला. छातीचं मेजरमेंट आपलं इथे 36 आहे, त्याचा चौथा भाग घेतला आपण इथे 9 Inch आणि त्याच्यामध्ये आपल्याला 1.5 Inch मार्जिन ऍड करायची आहे. ओके, त्याच्यानंतर टक्स इथे आपल्याला मुंड्याचं शेप देण्यासाठी आपण 1.25 इंचावरती आपल्याला इथे शेप द्यायचे आहे. त्याच्यानंतर आपण फ्रेंच कर्वच्या साहाय्याने इथे शेप देऊन घेणार आहोत.
शेप दिल्यानंतर आपल्याला इथे काय करायचं, हलकसं अशा पद्धतीने खालच्या बाजूला हा उतार द्यायचा आहे, जेणेकरून रिंकल्स वगैरे येणार नाही. इथे कुठेही मुंडा वगैरे आपला एक्स्ट्रा वाढत नाही. तर आता इथे मुंडा आपल्याला मोजून बघायचा आहे. अशा पद्धतीने टेप ठेवून आपल्याला इथे मुंड्याचा राऊंड आपल्याला मोजून घ्यायचा आहे. तर इथे तुम्ही बघू शकता 8.5 Inch आहे, तर थोडासा मुंडा राऊंड आपला वाढतोय. तर इथे आपल्याला काय करायचं आहे, हलकसं आपल्याला ही लाईन आहे ती थोडीशी वरच्या बाजूने आपल्याला घ्यायची आहे. हे बघा, तुम्ही बघू शकता मी डार्क थोडंसं करून दाखवते म्हणजे तुमच्या लक्षात येईल. म्हणजे हीच लाईन आपली इथून घेतली तरी पण चालेल, पण हा शेप थोडासा वरच्या बाजूने आपण घेणार आहोत आणि हा सुद्धा शेप थोडासा इकडनं घ्यायचा आहे आपल्याला. ओके, तर अशा पद्धतीने आपल्याला आता हे कॅन्सल करायचं आहे आणि इथून आपण कट करणार आहोत. हे बघा अशा पद्धतीने. त्याच्यानंतर आता आपल्याला इथे काय करायचं आहे, सर्वात पहिल्यांदा गळा रुंदी घेऊया. तर गळा रुंदी इथे मी 2 Inch घेणार आहे आणि पुढचा गळा आपल्याला 6.5 इंचाचा तयार पाहिजे, म्हणजे 6चा तयार पाहिजे. तर 6.5 इंचावरती मी इथे मार्किंग केलं आणि इकडनं आपल्याला 2.75 Inch घ्यायचे. जर गळा रुंदी तुमची म्हणजे गळा मोठा होत असेल फ्रंट साईडचा तर गळा रुंदी ही कमी करायची, खालच्या बाजूची इथली कमी करायची आहे. इथे राऊंड शेप तुम्हाला जो शेप आवडत असेल तो शेप तुम्ही इथे देऊ शकता. आता इथे आपल्याला बॅक आणि फ्रंट एकाच वेळेस कटिंग करायचंय. तर अशा वेळेस काय करायचं, आता फ्रंट बाजूला आपल्याला अर्धा Inch एक्स्ट्रा वाढवून घ्यायचंय, जेणेकरून टक शिवल्यानंतर ते वरती जातं. तर सेम मी इथे मार्किंग करून घेतलं. त्याच्यानंतर आपल्याला इथे दहावा भाग घ्यायचा आहे. तर दहावा भाग इथे आपला 3.6 म्हणजे इथे आपल्याला 3.5 आणि एक लाईन घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने 3.5 आणि एक लाईनवरती मार्किंग करून घ्यायची आहे. सरळ लाईन आपल्याला इथे ड्रॉ करायची आहे. सरळ लाईन ड्रॉ केल्यानंतर आपल्याला वरच्या बाजूने आपला चौथा भाग 9 Inch होता, त्याच्यामध्ये आपल्याला 1 Inch ऍड करायचं आहे. तर अशा पद्धतीने 10 इंचावरती आपण इथे मार्किंग केलं आणि जितकी लांबी आली ती आपली टकची लांबी झाली. ओके, 5.5 आली इथे तर 5.5 Inch आपली इथे लांबी असणार आहे, म्हणजे जी अर्धा Inch एक्स्ट्रा वाढून घेतली ती पण. त्याच्यानंतर इथे आपल्याला काय करायचंय, 0.75 Inch इकडे यायचंय. 0.75 Inch आल्यानंतर सेम प्रिन्सेस कट सारखंच आहे, फक्त आपल्याला इथे सेप द्यायचं नाहीये. आणि नंतर आपल्याला इथे काय करायचंय, आता तुम्हाला जर पफ जास्त हवं असेल तर तुम्ही 3 Inch घेऊ शकता. आता इथे मी 2.75 इंचाचाच पफ घेते, तर अशा पद्धतीने 2.75 इंचावरती इथे मी मार्किंग केलं. 3 Inch घेतलं तरी पण चालेल, काहीच प्रॉब्लेम नाही. इथून 2.5 इंचावरती आपल्याला एक मार्किंग करायचं आहे. 2.5 इंचावरती मार्किंग केल्यानंतर इथून आपण ही तिरकस लाईन अशी ड्रॉ करायची आपल्याला. नंतर मग आपल्याला हा शेप अशा पद्धतीने, हे बघा तुम्ही इथे बघू शकता, इथे आपण जे मार्किंग केलं तिथे थोडंसं निमुळतेपणाने आपल्याला इथे हा शेप अशा पद्धतीने द्यायचा आहे.
थोडासा हा गोलवा आकार इथे करून घ्यायचा आहे. वन टक्स ब्लाऊज येतो शिवताना पण व्यवस्थित आपला शेप यायला पाहिजे त्याच्यासाठी. तर इथे बघू शकता आता आपल्याला वन टक्सचं काय करायचंय, ज्यावेळेस आपण कटिंग करणार इथून आपलं टीचिंग येणार, ओके, तर त्यावेळेस आपल्याला कटिंग करताना इथून आपल्याला हा पेपरवरती कट करायचा आहे. मी जसं इथे डॉट डॉट तुम्हाला किती मार्जिन तुम्ही टक्समध्ये दाबणार आहे तितकं तुम्हाला इथून कट करावं लागणार आहे. हे बघा निमुळत्या पद्धतीने आपण इथे मी लाईनच ड्रॉ करून घेते म्हणजे तुमच्या लक्षात येईल. ओके, इथून कट करणार आहेत आपण. तर अशा पद्धतीने आपला हा वन टकचा म्हणजे आपला गॅप झाला आहे, इथून कट करणार आहोत आपण आणि टीचिंग आपली इथून येणार आहे. तर इथे वन टकचं तुमचं तुम्हाला समजलं असेल. आता आपल्याला नेहमीप्रमाणे इथून 1 Inch वरती घ्यायचं आहे. 1 Inch वरती आलं. आता इथे काय करायचं आहे आपल्याला, अशा पद्धतीने 5.5 Inch आहे, इकडे पण तितकंच थोडंसं वरच्या बाजूने घ्यायचं आहे आपल्याला, व्यवस्थित मोजून बघायचं आहे इथे पण. तर इथे आपलं 5.5 येतं, 5.5 इथे मार्किंग केलं आपण. आणि नंतर आपल्याला कमरेचं मेजरमेंट मोजून बघायचं आहे. तर कमरेचं मेजरमेंट मोजताना आपण अशा पद्धतीने मोजून बघूया. तर आपलं कंबर हे चौथा भाग 7 Inch घेतलं, त्याच्यामध्ये आपल्याला टक्स आपण किती घेतला, 2.75 Inch. तर 2.75 इंचावरती एक मार्किंग केलं आणि त्याच्या पुढे आपल्याला 1.5 Inch मार्जिन ऍड करायचे. ओके, हवं असेल तर 2 लाईनचं तुम्ही इथे मार्जिन मध्ये परत लुजिंग थोडंसं ठेवू शकता. तर अशा पद्धतीने इथं घेतल्यानंतर आपल्याला काय करायचं, अशी सरळ थोडासा हा भाग असा तिरकस होतो वन टक्स, पण ज्यावेळेस आपण टक्स शिवणार तो एकत्र येणार आहे आणि बरोबर हा शेप असा सरळ येणार आहे. आता इथे आपल्याला किती कट करायचंय फ्रंट बाजूला. आता बॅक इथे फ्रंट बाजूला अर्धा Inch आपण एक्स्ट्रा वाढवलं आणि बॅक साईडला आपण टक्स पासून तिरकस डीप गळ्यामध्ये कट करत असतो तो अर्धा Inch, म्हणजे इथून आपल्याला जवळजवळ हे 1 Inch वरती इथे मार्किंग करायचं आहे. इथून पकडलं मी 1 Inch इथपर्यंत, ते आपल्याला इथून अशा पद्धतीने ड्रॉ करायचं आहे, म्हणजे आपलं कटिंग इथून येणार आहे. तुम्ही बघू शकता इथे. आता इथे आपल्याला वन टक्स ब्लाऊजचं तुम्हाला इथे पेपर कटिंग मध्ये समजलं असेल. ओके, वन टक्स 36 साईज आहे, त्याचं टीचिंग सुद्धा आपण बघणार आहोत. आता इथे आपल्याला कट करताना डायरेक्ट इथून नाही, आता कारण बॅक साईड पण आपल्याला कट करायचं आहे, तर इथून कट करायचं, नंतर अर्धा Inch आपण बॅक साईडहून काढून टाकणार आहोत. सर्वात पहिल्यांदा इथून कट करून घ्यायचं आहे आपल्याला. आता कसं कटिंग करायचं ते पण तुम्हाला लगेच कळेल. बॅक साईड मधून आपल्याला काय काय ठेवायचं आहे काय नाही ते आपल्याला सगळे कट करताना समजेल. आता फ्रंट बाजू आपण जरा साईडला ठेवून घेऊया. सर्वात पहिल्यांदा बॅक साईड घ्यायचं आहे. इथे अर्धा इंचावरती मार्किंग करून ह्या बाजूला सुद्धा अर्धा इंचावरती मार्किंग करून आपल्याला सर्वात पहिल्यांदा ते कट करून टाकायचं आहे.
आता कट केल्यानंतर आपलं कमरेचं मेजरमेंट मोजून घ्यायचं. इथे आपण कमरेचं मेजरमेंट इथे 7 Inch आहे आणि त्याच्यामध्ये आपण 1 Inch टक्स घेणार आहोत, बरोबर. 1 Inch टक्स आणि 1.5 Inch आपल्याला इथे मार्जिन ऍड करायची. ओके, तर मार्जिन आपण थोडंसं इथे फ्रंट बाजूला वाढवून घेतलेली 2.75 Inch, तर 2.75 Inch थोडंसं 2 लाईनचं एक्स्ट्रा वाढवून घेऊया. अशा पद्धतीने मार्किंग केल्यानंतर इथून आपल्याला या मार्जिनपर्यंत जोडायचं आणि हे एक्स्ट्रा येतं. आपण 3 इंचाचा 2.75 इंचाचा टक्स घेतला तर त्याच्यासाठी ते आपल्या बॅक साईडून काढून टाकायचं आहे, म्हणजे आपल्याला वेगवेगळं कटिंग करायची गरज पडत नाही. हे बघा, मी कटिंग करून घेतलंय. त्याच्यानंतर आता इथे गळ्याचा शेप तुम्ही कोणताही देऊ शकता. खालच्या बाजूने जर 3 इंचाची पट्टी ठेवायची असेल तुम्हाला तर 3.5 इंचावरती मार्किंग करायचं किंवा वरच्या बाजूने केलं तरीही काहीच हरकत नाही. इथून अशा पद्धतीने हे ग्लास शेपमध्ये आपण हा गळ्याचा शेप दिलेला आहे. ओके, तर अशा पद्धतीने आपलं हे बॅक साईड इथे तयार झालेलं आहे. ते मी गळा कट करत नाही, डायरेक्ट आपण याच्यावरती कट करणार आहोत. आणि इथे आपली टकची मार्किंग करून घ्यायचं आहे. Blouse पिसावरती डायरेक्ट गळा कट करायचा आहे आपल्याला. आणि इथे आपल्याला नेहमीप्रमाणे 4.5 इंचाचा टकची उंची घ्यायची आहे. दोन्ही बाजूला आपल्याला अर्धा अर्धा इंचाचं मार्किंग करून पूर्ण टक्स हा 1 इंचाचा घ्यायचा आहे. हे बघा, आता हे आपलं बॅक साईड पूर्ण झालेलं आहे. तर वन टक्स आता हे फ्रंट बाजूचं आहे. तर कटिंग कसं करायचं, कुठून करायचं ते मी तुम्हाला सांगते. तर हे आपल्याला काढून टाकायचं आहे इथून. ओके, त्याच्यानंतर इथून अशा पद्धतीने थोडंसं तिरकस घ्यायचं आहे आपल्याला. मुंड्याचा शेप व्यवस्थित कट करायचा आहे. आपण जिथून मार्किंग केलं तिथून गळ्याचा शेप सुद्धा इथे कट करून घ्यायचा आहे. आता आपल्याला कट करताना कुठून कट करायचं, इथून कट करायचं. हे बघा, नीट लक्ष देऊन बघा तुम्ही इथे बघू शकता अशा पद्धतीने आपलं हे वन टक्स ब्लाऊजचं कटिंग आहे. तर लेहंगा ज्यावेळेस रेडीमेड Blouse येतात त्याच्यामध्ये असं वन टक्सचं मार्किंग असतं, तर त्यावेळेस आपल्याला खूप कन्फ्युजन होतं किंवा गिराईकचे काही Blouse असतात वन टक्सचे शिवायचे, तर त्यावेळेस तुम्हाला अशा पद्धतीने कटिंग करायचं आहे. आणि आपलं जे हे बॅक साईडचा अर्धा Inch आहे, इथे बॅक साईडचं ते आपण कट केलं नाही, तर इथे कट करायला विसरायचं नाही. ओके, तर हे कट करून घ्यायचं आहे. कट केल्यानंतर तुम्ही इथे परत एकदा चेक करून बघू शकता की आपलं बरोबर आलेलं आहे की नाही. तर अगदी परफेक्ट आपलं इथे आलेलं आहे. हे मोजून बघायचं फिटिंगच्या साईडने. तर अशा पद्धतीने आपलं वन टक्स ब्लाऊज इथे म्हणजे Paper cutting झालेलं आहे. याचं टीचिंग सुद्धा मी तुम्हाला दाखवणार आहे, कारण प्रत्येक वन टक्स, प्रिन्स कट सगळ्यांचे टीचिंग मी दाखवत असते. तर कशा पद्धतीने करायचं ते आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आणि बाहीचं कटिंग आपलं रेग्युलर प्रमाणे जसं मी करते आर्मोन राऊंडनुसार त्या पद्धतीनेच तुम्हाला कटिंग म्हणजे करायची बाहीची. तर तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये समजलं असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. परत आपण असंच नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया. Take care, bye.